हे घराच्या खाली two wheeler, four wheeler parking आहे आणि ह्या रो हाऊसला लोखंडी मजबूत गेट बसवलेलं आहे. आणि हे बघायला गेलं तर हे संपूर्ण रो हाऊस विकायला आलेले आहे. हे जिना आपल्याला दिसत आहे आणि हे मार्बल ग्रेनाइटमध्ये बनवलेलं आहे. सुंदर रीतीने बांधकाम झालेलं आहे. वरती आपण रूमकडे चाललेलं आहे. हे किती BHKचे रो हाऊस असणार आहे, हे लोकेशन कुठला असणार आहे पुण्यामधला, हे संपूर्ण माहिती तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहे. तुम्ही हा हॉल बघू शकतात. आणि बघायला गेलं मंडळी, कोणाला जुने घर, फ्लॅट, जागा किंवा शेती विकायची असेल तर त्या लोकांनी मला व्हिडिओ जाहिरातीसाठी थेट संपर्क करावे. माझे नंबर आहे 9028750499. कशासाठी? व्हिडिओ जाहिरातीसाठी. समोरच आपल्याला किचन दिसत आहे. किचन पण खूप मोठा आहे आणि गॅलऱ्या दोन दोन चांगल्या गॅलऱ्या दिलेल्या आहे. तुम्ही बघू शकता. संपूर्ण माहितीसाठी बघा, व्हिडिओ पुढं सोडू नका, व्हिडिओ बघा. इथं हॉल आहे, किचन आहे, बेडरूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे, parking two wheeler, four wheeler parking सुद्धा आहे. आणि माहितीसाठी व्हिडिओ बघा संपूर्ण.
डायरेक्टली एक गुंठा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये बांधलेले हे रो हाऊस आहे. टायटल मध्ये जो लोकेशन दिसत असाल तर तो लोकेशन आहे, पण पुण्यामधला कुठला लोकेशन आहे आणि रेट काय असणार आहे, किती BHK चे असणार आहे हे रो हाऊस. पार्किंग दिसत आहे आपल्याला, पार्किंग पण बघितली आपण, बरोबर ना स्टार्टिंगला व्हिडिओ मध्ये. बघा, संपूर्ण एक एक माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त एकच काम करायचंय, व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. आणि मंडळी, ज्यांना पण ज्यांचे जुने घर किंवा जागा किंवा फ्लॅट किंवा शेती विकायची असेल ते लोक मला जाहिरातीच्या साठी संपर्क करू शकतात. माझा नंबर आहे 9028750499. हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट मला तुम्हाला जुने घर किंवा जागा किंवा फ्लॅट किंवा शेती विकायची असेल तर मला संपर्क करा. चला आपण पुढं या घराची माहिती बघू. हे किती BHK आहे आणि किती स्क्वेअर फीटची जागा आहे. जागा तर बघितले, पण बांधलेलं किती स्क्वेअर फीट मध्ये आहे. तर चला, जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. इस्टेट एजंट ब्रोकरचा इथं काम नाहीये. जे काय येते प्रॉपर्टी ती सत्य आणि खरी माहिती देण्याची आमची सदैव कोशिश असते आणि आमचा प्रयत्न असतो की आम्ही तुमच्यापर्यंत एक एक घराचं पार्ट टू पार्ट सगळी काय माहिती तुम्हाला दाखवावी, सांगावी. पण लोक काय करतात माहिती का, व्हिडिओज बघत नाही. मंडळी, कालचा पण व्हिडिओ आला होता, तो काही लोकांनी बघितला नाही. त्याचा खरा टायटल टाकला की कोंढव्यामध्ये NIBM रोडला हे 2 BHK चे फ्लॅट आहे विकायला. त्याचा टायटल पण लावलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पण पाहू शकतात की कसा बनवलेला आहे तो घर, कशी काय माहिती आहे, बरोबर ना मंडळी. अजून एक सांगतो मी तुम्हाला की बरेचसे लोक मला मेसेज करतात व्हॉट्सअपवरती आमच्या, तर त्यांना 10 गुंठे खरेदी करायची आहे, कोणाला एकर खरेदी करायची आहे, तर त्याचे पण व्हिडिओ आपल्या व्हिडिओ गॅलरीमध्ये आहे. पण आज आपण ह्या धानोरी मधला फ्लॅट नाही घराबद्दल सांगणार, कारण की तो फ्लॅटचा व्हिडिओ माइंडमध्येच बसलेला, कारण की त्याला व्ह्यूजच गेले नाही. मी बोललो की एवढं भारी बनवलं राव, एवढं सगळं दाखवलं त्याच्यामध्ये, पण लोक काय बघायलाच तयार नाही. तुम्ही अहो आता जिथं मी सत्य बोलू राहिलेले, जिथं सत्य टायटल येऊ राहिलेले, ते व्हिडिओ काय बघतात नाही का? हो, तिथं फेक टायटल लावलं असतं की 10 लाखामध्ये तो फ्लॅट विकायचा आहे, तर त्याला हजारो लोक बघितले असते. मंडळी, काय होतं माहिती का, फेक आणि सत्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याकडून चांगली प्रॉपर्टी निघून जाते. असं करत जाऊ नका, तुम्ही बघत जावा माझे व्हिडिओ. माझी जी काय माहिती असते ना ती खरी खरी असते. आणि 11 लाखामध्ये 10 गुंठे जी जमीन आहे ती पण सत्य आणि खरी जमीन आहे. हे केडगाव चौफुला ह्या लोकेशनवरती पुण्यापासून फक्त 65 किलोमीटर आहे. कवा 10 गुंठ्याबद्दल कोण बोललं असतं की 1 लाखामध्ये हडपसरच्या किंवा इथं तिथं, तर तो माणूस फेक असला असता. मी जे काय सांगतो ना ते सत्य आणि खरं सांगतो. मंडळी, तुम्हाला ही जागा खरेदी करायची असेल 1 लाख रुपये गुंठ्यानी थेट 10 गुंठे, बघा हे कॅश इन्व्हेस्टमेंट असणार आहे. तुम्ही डायरेक्टली मला संपर्क करू शकता. पण थांबा, अजून एक तुमच्यासाठी आणलेला आहे प्लॉट की 22 लाखामध्ये एकर आहे. कुठं? केडगाव चौफुला मधला जो सर्कल आहे राऊंड, तिथं कुठलं तरी गाव असणार आहे, त्या गावाच्या हद्दीमध्येच हे एकर प्लॉट भेटणार आहे. किती? 22 लाख रुपये एकरनी. आणि थेट 10 गुंठ्याचे जे प्लॉट आहे ते 10 लाखामध्ये आहे, पण 1 लाख रुपये एक्स्ट्रा द्यायला लागणार आहे. अजून एक सांगतो तुम्हाला की बघा, स्टेट एजंटचं काम नाही, तर एक जबाबदारीने सांगतो मी तुम्हाला की 3000 रुपये तुम्हाला इथं येण्याचे जाण्याचे जे काय असणार आहे खर्च आपलं होणार आहे ते पण तुम्हाला द्यायला लागणार आहे. आणि तुम्ही जे 3000 रुपये देणार आहे तर जेव्हा तुमचा खरेदी खत सातबारा होणार आहे तुम्हाला आम्ही रिटर्न करणार आहे. तर लक्षामध्ये असू द्या की तुम्ही जो प्लॉट बघायला येणार आहे केडगाव चौफुल्याचा त्याच्यात 3000 रुपये द्यायला लागणार आहे. आणि 11 लाखामध्ये 10 गुंठे, 22 लाखामध्ये एकर असे वेगवेगळे प्लॉट आहे ते दाखवणार आहे. आता तुम्हाला यायचं असेल तर माझा नंबर घ्या 9028750499, बरोबर ना. हे व्हॉट्सअपचे नंबर आहे, कॉल पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. चला, हे धानोरी मधले पुण्यामधला लोकेशन आहे धानोरी. टिंगरेनगर ऐकलं आपण, विद्यानगर ऐकलं, त्यानंतर धानोरी जकात नाका माहिती आपल्याला, दिघे माहिती. नेमकं हे धानोरीमध्ये 1 गुंठा जागा आहे, त्याच्यामध्ये 800 स्क्वेअर फीटचा डायरेक्ट कार्पेट एरिया दिलेला आहे. खाली मस्तपैकी 2 व्हीलर लावा, 4 व्हीलर लावा, मस्त पार्किंग आहे. बैठी घर सारखंच हे दिलेलं आहे, टेरिस आहे वरती, खूप सुंदर बांधलेलं घर आहे, गेट वगैरे सगळं लावलेले. आता हे जे विकायचे कितीला, तर तो एक प्रश्न आहे. तर तो प्रश्नाचा उत्तर तुम्हाला नंबर दिसत असेल या साईडला, तर त्यांना डायरेक्टली फोन करू शकतात. आता ही जी प्रॉपर्टी आलेली आहे बघा, ही ऑफिस तर्फे प्रॉपर्टी आलेली आहे. इथं आपल्याला 2% जे काय असणार आहे, जे कष्टाचे जे पैसे असणार आहे ते तुम्हाला द्यायला लागणार आहे. नाहीतर तुम्ही बोलणार की तुम्ही पण एजंट सारखं काम करतात. अहो मंडळी, एजंटमध्ये आमच्यामध्ये काहीतरी फरक असणार ना. आता हे जे घर आलेले त्याला संपूर्ण व्हेरीफाय करूनच इथं आणलेलं आहे. आणि तुम्हाला कवा द्यायचं, तुमचं संपूर्ण काम झाल्यानंतरच तुम्हाला द्यायचे पैसे. आणि बरेचसे असे लोक जे आहे की ते काय करतात माहिती का, डायरेक्ट डायरेक्ट जायचं बघतात. तर तसं करू नका. बघा, इथं आणलेलं आहे, इथं तुम्हाला नंबर दिला आम्ही मालकाचा किंवा दाखवलं तुम्हाला आणि नंबर पण भेटतो आणि लोकेशन पण भेटून जातं. तर नंतर तसं करू नका. आमचे जे काही 2% असणार आहे ते द्या. आम्ही तुम्हाला संपूर्ण जबाबदारीने या घराची संपूर्ण एक एक कागदपत्राची माहिती आपल्या ऑफिसवरून तुम्हाला भेटून जाणार आहे. बघा मंडळी, इथं डायरेक्ट मालकांचे पण नंबर असतात, केअरटेकरचे पण असतात आणि ऑफिसचे पण नंबर आपण देतो. असं नाही की डायरेक्ट मालकाची प्रॉपर्टी येते इथं. हा येते ना, मालकाची प्रॉपर्टी येते. मालकांनी जेव्हा आम्हाला जाहिरातीसाठी पैसे दिले आमचे व्हिडिओ बनवायला, तर आम्ही त्यांचा नंबर टाकतो, लोकेशन सगळं दाखवतो, सगळा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि तुम्ही डायरेक्टली थेट लोकेशनवरती तुम्ही जाऊ शकता, तुम्ही बघू शकता. आणि बघा, एक एक वेळ असं आहे की लोक आम्हाला म्हणतात की मालकाचा नंबर असू द्या, तुम्ही या, तुम्ही दाखवा आरामशीर, तुम्ही माहिती द्या, तर आम्ही पण जातो. आमचा सर्व्हिस चार्ज पण लोक देऊन टाकतात.
संपूर्ण व्यवहार जो आहे एकदम आरामशीर तुम्हाला करून देतो. एक एक पेपरची माहिती. आता इथं जे आहे पाणी कसे आहे, लाईटीचे मीटर किती आहे, एकच लाईटीचा मीटर असणार आहे आणि नावावरती कसं काय होणार आहे, कुठले पेपर आहे, तर ह्यासाठी तुम्ही मालकाला संपर्क करू शकता, त्यांच्याकडून माहिती घेऊ शकतात, बरोबर ना. मालकाला कसं काय बघा, आमचा ऑफिसचा नंबर दिलेला आहे, तिथं तुम्ही अपॉइंटमेंट बुक करा. धानोरी मधला हे 2 BHKचा 800 म्हणजे 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे आणि 800 स्क्वेअर फीटचा बांधकाम झालेला हे बैठी घर आहे. Car parking, two wheeler parking सगळं काही आहे. लोकवस्ती आहे, लोकवस्तीच्या मध्येच तुमच्यासाठी हे रो हाऊस आणलेले. डायरेक्टली संपर्क करा त्यांना आमच्या ऑफिसच्या नंबरवरती, नंबर तुम्हाला दिसतच आहे, बरोबर ना. तर मंडळी, भरपूर अशी माहिती आपल्यासाठी आपल्या या चॅनलवरती आणत असतो. बरेचसे लोक काय करतात, व्हिडिओ अर्धवट बघायचं, टायटलच बघून फोन करायचं. आता आपले जे हे 20,000 रुपये गुंठेवाले जे व्हिडिओ आहे ते खूप चालू आहे. आता त्या व्हिडिओमध्ये पण खूप चांगल्या रीतीने मी समजवलं होतं की कसं काय हे 20,000चा टायटल दिला, मी का दिलं, कशासाठी दिलं. पण लोकांनी काय केलं, 20,000 रुपये गुंठ्यानेच आम्हाला जागा पाहिजे. मंडळी कशी काय भेटणार, काय भेटणार? तो 20,000 रुपये गुंठ्याचा व्हिडिओ पण जाऊन तुम्ही बघू शकता. मंडळी, बरेचसे असे लोक आहेत चॅनलला पण सबस्क्राईब करत नाही, पुन्हा एकदा सांगतो, आणि बेल नोटिफिकेशनला पण दाबवत नाही. तर अशी चूक करू नका. डायरेक्ट मालकांचे नंबर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. तर व्हिडिओ बघत चला आणि मालकांना तुम्ही संपर्क करा. भरपूर अशा प्रॉपर्ट्या आपल्या प्रतीक्षेमध्ये आहे, पण ती प्रतीक्षा कशी काय संपणार? तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रतीक्षा संपूर्णच जाणार. व्हिडिओ जसा अपलोड केला तसा तुम्हाला तो व्हिडिओचा नोटिफिकेशन आला, बेल घंटीला दाबलं तर भेटून जाईल आणि तुम्हाला डायरेक्टली तुमचा आवडीचा लोकेशन असणार. आता हे नाही की मी धानोरीमध्येच विकतो, लोहगावमध्येच विकतो किंवा वाघोलीलाच विकतो, असं नाही. पुण्यामधले कुठला पण लोकेशन असू द्या, तिथल्या घराचा व्हिडिओ, तिथल्या फ्लॅटचा व्हिडिओ, तिथल्या जागेचा व्हिडिओ येणारच. आणि शेती कुठं पण असू द्या महाराष्ट्रामध्ये, ती पण आपण इथं अपलोड करणार आहे. फक्त कसं थोडंसं धीर सबूर ठेवा आणि लाईक पण करायचं व्हिडिओला, शेअर पण करत जावा मालकापर्यंत. बघा तुम्ही आम्ही हेल्प, एकामेकांची मदत हेल्प असणार तेव्हाच हे व्हिडिओ पुढे चालणार ना, बरोबर ना. तर मंडळी थोडीशी विश्रांती द्या, पुढचा प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊनच येतो तुमच्यासाठी. डायरेक्ट मालकाचा नंबर आणि डायरेक्ट फ्लॅट असू शकतो किंवा रो हाऊस असू शकतो, बरोबर ना. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.